बंधू एकत्र बहीण भाऊ एकत्र आले. आता ठाकरे
आमचे पक्ष एकत्र आले, समजून घ्या तुम्ही. राष्ट्रवादी आणि भाजपची युती झालेली आहे. आम्ही आता तुम्ही तुमच्या घरामध्ये एकत्र राहता का वेगळे राहता याला जगाशी काही देणं घेणं नसतं ना. राजकारण म्हणून एक एकत्र येणं, आमचे पक्ष म्हणून एकत्र येणं हा निर्णय तसा आहे. त्यामुळे ते हे दोन वेगवेगळे पक्ष आहेत, आमचे स्वतःचे वेगवेगळे पक्ष नव्हते, आम्ही एका पक्षाचे घटक होतो, हा फरक आहे. आणि ते दोघं काय करतील हे सूचना करण्याएवढी मी फार अनुभवी नाही.
ठाकरे ठाकरे मुंडे साहेबांचं पण.
ठाकरे कुटुंबियांशी मुंडे कुटुंबाचं एक कौटुंबिक नातं राहिलेलं आहे. त्या अनुषंगानं एकत्र येण्याकडे कसं बघता?
नाही, कौटुंबिक नातं वेगळा विषय आहे आणि त्यांचे निर्णय हा त्यांचा विषय आहे. माझा स्वभाव आहे की मी कधीही दुसऱ्यांनी काय करावं, माझं कुठल्याही राजकीय जीवनातले माझे इंटरव्ह्यू काढा, काही काढा, मी कधीही कोणाविषयी कधी वाईट चर्चा करत नाही, कोणाचा अपप्रचार करत नाही, कोणाविषयी वाईट वाक्य वापरत नाही. मी पॉलिसीवर बोलत असते, पॉलिसी म्हणून ते त्यांचा निर्णय आहे असं माझं मत आहे.